नमस्कार, मी हवामान अभ्यासक अनिलराज मुलगे, राहणार मुलगेमळा, बार्शी. दिनांक 21 जुलैचा हवामान अंदाज, उद्या सकाळपर्यंतचा अंदाज. मी दिनांक 18 जुलै रोजी अंदाजात सांगितले होते की दिनांक 21 ते 23 जुलै दरम्यान पावसाची शक्यता सांगितली होती. त्यामध्ये मी सांगितले होते की अहिल्यानगर, बीड, पुणे या जिल्ह्याच्या काही भागात पावसाचे प्रमाण अत्यल्प होते. त्या भागात दिनांक 21 ते 23 जुलै दरम्यान चांगल्या पावसाची शक्यता सांगितली होती. तसेच आज नाशिक जिल्ह्याचा पश्चिम व दक्षिण भाग, तसेच पालघर, डहाणू, मुंबई व उपनगरात, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्यांच्या घाटमाथ्यावर, तसेच रात्री अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता राहील. तसेच नाशिक जिल्ह्याच्या इतर भागात, पुणे, सातारा, कोल्हापूर या जिल्ह्याच्या इतर भागात, तसेच अहिल्यानगर, संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली या जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम या जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता राहील. यापैकी काही जिल्ह्यात थोडा वेळ पावसाच्या जोरदार सरी पडण्याची शक्यता राहील. तसेच बार्शी तालुक्यात काही भागात हलका ते मध्यम तर काही भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता राहील. महत्त्वाचे, सध्या बंगालच्या उपसागरात कमी दाबाचे क्षेत्र बनत असून त्या अनुषंगाने राज्यातील वातावरणात सतत बदल होत आहे. त्यामुळे दिलेल्या अंदाजात पण बदल होण्याची शक्यता राहील. सदर माझा हा व्हिडिओ आवडल्यास त्यास लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. धन्यवाद.